हर हर जय श्रीराम. भोले. तर आता गाडी निघालेली आहे आपली कोल्हापूरच्या इथलं दर्शन करायसाठी ज्योतिबा पन्हाळा पॅलेस. आता संध्याकाळी परत परत येऊ आपण रूमवर.
इथं वरडत बसू.
व ताराबाई यात्री निवास इथं आपण रूम केलेली होती रंकाळा बस ST स्टँडजवळ. आणि आता आपण पन्हाळा, ज्योतिबा आणि लोकल इथले पॉईंट बघण्यासाठी एक टाटा सुमो केलेली आहे. टाटा सुमोमध्ये आपण बसणार आहे आणि आता थोड्या वेळाने आपण इथून निघणार आहे. ही गाडी केलेली आहे आपण.
मोबाईल सापडला नाही वाटतं. काय त्याचा मोबाईल? काय रे, मोबाईल कोण दिला होता रे?
लावा ना फोन लावता नाही त्याच्यावर. पटकन फोन लावा ना, लगेच सापडी.
गाडी इकडे बाजूला लावा एक पाच. निघाली आपली गाडी आता.
इकडे लावलेला जावा दरवाजापाशी एक बोर्ड तरी लावलेला बरोबर.
आता आपण पॅलेसला पोहोचलेलो आहे. इथं मोठ्या व्यक्तींचे 40 रुपये आणि 5 ते 16 वर्षापर्यंतच्या मुलांचे 20 रुपये लागणार आहेत. आणि एक महत्त्वाची सूचना, इथं मोबाईल स्विच ऑफ करून खिशात ठेवावा. शूटिंग कुणीही करू नये, अन्यथा 10,000 रुपये दंड आणि मोबाईल जप्त करून घेतला जाईल, असं येथील सेवेकरींनी आम्हाला सांगितले. आणि आता आपण पॅलेसच्या दिशेने आलेलो आहे. हे समोर पॅलेसचे गेट आहे.
ते रांकेत उभा राहिले बघा.
हा हा हा.
तिथं फक्त पावत्या दाखवा, मोबाईल स्विच ऑफ करा, मोबाईल अजिबात बाहेर काढायचा नाही.
हे पा, मोबाईल सगळ्यांना स्विच ऑफ करून मध्ये ठेवा.
ज्योतिबाला गर्दी वाढतीये जरा पट.
आपण पॅलेसमधून आता पुढे जातोय आपण. पॅलेसच्या गेटमधून बाहेर आलेलो आपण आता. पॅलेस पाहून बघून झालंय. आपले सगळे म्हणजे फोटो वगैरे काढत होते. आपल्या पाठीमागे पॅलेस आहे, बघा तुम्ही जे पॅलेस दिसतंय ते. बर बर बर, त्यानंतर इकडे थांबा.
हे बघा, हा चौक आहे, हे मध्ये इकडे गाडी इथं आणताय ते, इथं इथं उभे राहा. ती काय ती गाडी समोर.
विशाल, जरा पाच जण.
संदीप, खरंच म्हणून काय बात करत होतो, खरंच जबरदस्त आहे.
हम्म. हा मग मित्रांनो, मग आतील भाग तुम्हाला मी दाखवू शकलो नाही, कारण मध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. तर तुम्ही या पॅलेसला नक्की भेट द्या. इथे महाराजांच्या काळातील इतिहासामधील बंदुकी, विविध शस्त्रे, त्यांचे खुर्च्या, ड्रेस, सगळ्या वस्तूंचा संग्रह इथं केलेला आहे आणि आपल्या मुलांना पण तो दाखवा. आता आपण निघालेलो आहे पन्हाळा किल्ल्यावर, पन्हाळा गडावर. तर पन्हाळा गडाला आता आपण जातोय. वळणावळणाच्या रस्त्याने आपण तिथे जाणार आहे आणि आपल्या गाडीमध्ये लहान लहान मुले गाण्यांचा आनंद घेत आहेत. मित्रांनो, आतापर्यंतचा व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, ही एवढी विनंती आहे तुम्हाला. व्हिडिओ बनवायला आम्हाला पण मेहनत लागते आणि तुमच्या लाईकमुळे आम्हाला आनंद वाढतो. तर तुमच्या गाडीमध्ये पण असेच लहान मुलं गाण्यांचा आनंद घेत असतील तर कमेंट करा कुठलं गाणं तुम्हाला आवडतं. आणि हा आपला वळणावळणाचा रस्ता आहे, तो आपल्याला पन्हाळा गडावर घेऊन जाणार आहे. दुपारची वेळ झालेली आहे त्यामुळे रस्त्यावर वर्दळ नाही आहे आणि रस्ता फार शांत आणि सामसूम होता. अशा प्रकारे आपली जी गाडी आहे ती गाडी वळणावळणाने निघालेली आहे. लवकरच आपण पन्हाळा गडावर पोहोचणार आहोत. मित्रांनो, मला माफ करा, माझ्याकडून तुम्हाला पन्हाळा सांगण्यात आला. तर आपण पहिले ज्योतिबाला जातोय आणि हे साईडचे नजारे तुम्ही बघू शकता. छान झाडं लावलेली आहेत जंगलामध्ये, डोंगरांवर. आणि आता ज्योतिबा जवळ आलेला आहे. हे एंट्री पास आहे इथं वाहनाचा आणि पॅसेंजरचा. येथे कर आपल्याकडनं घेण्यात येतोय. प्रत्येक व्यक्ती वाहनामध्ये किती व्यक्ती आहे त्यानुसार कर आकारण्यात येतो. समोर बोर्डावर तुम्हाला दिसत असेल, बोर्डावर लिहिलेलं आहे. आता आपण ज्योतिबा देवाचे दर्शन घ्यायला जाणार आहोत. आपली गाडी ज्योतिबाला पोहोचलेली आहे आणि गावाची घरं आपल्याला दिसायला लागलेली आहे. पण ज्योतिबा गावात पोहोचलो आहे आता आपण. थोड्याच वेळाने आपली गाडी मंदिराजवळ जाईल. ही गाडी आपल्याला मंदिरापर्यंत नेऊन सोडणार आहे. गाडी आपण वरती लावणार नाही आहे. आपले जे ड्रायव्हर आपल्याला भेटलेले आहे हे खूप छान आहे. कोल्हापूरमधून आपण ही गाडी केलेली होती आणि त्यांनी आपल्याला सगळ्यात पहिले पॅलेस दाखवलं. त्याच्यानंतर आता आपल्याला ज्योतिबाचं दर्शन ते घडवणार आहे आणि येथून पन्हाळ्यावर जाणार आहे. पन्हाळ्यावर कांदा भाकरीचा आस्वाद घेणार आहे, भरीत कांदा भाकर. आता सर्वात प्रथम आपण ज्योतिबाचे दर्शन घेऊया. हे बघा, आपल्या इथून आपली गाडी जाते मध्ये, गावाच्या आतमध्ये. आपण इकडनं थेट मंदिरावर जाणार आहोत.
आता आपली गाडी पोहोचली आहे मंदिराजवळ. हा चला, ओटी घेतली आपण आता इथं. 100 रुपयाची ओटी आहे ती.
काय झालं? असा असा फोटो निघेल ना.
मग नाही ना फोटो.
100ची.
ते चेहरा देत नाही त्या. चला, पोचलोय आपण ज्योतिबा येथे. ओटी घेतलेली आहे आणि आता आपण निघालो ज्योतिबाच्या दर्शनासाठी. हे समोरच जे मंदिर आहे, मंदिर आहे समोर. इकडे चहा नाश्ता.
मोबाईलचं स्टोरेज कर मोठे.
कोणाचा?
संदीप त्या.
हा.
डायरेक्ट सांगितलंय त्यांना.
दर्शन. डायरेक्ट का?
हा, डायरेक्ट म्हणजे लाईन मध्ये लागेल म्हणे. हो बापारे बापारे, ते हे काय इथला भंडारा होतो का?
हो. अरे हो.
होत आहे आपली पण.
इथं पोहोचले आपण आता. अरे पहिले दर्शन ते घेऊन घ्या पहिले. दक्षिण दरवाजा.
हा दीदी, हा घे रे गुन्नू. पप्पाला लाव, पप्पाला लाव. हा, आता आता.
कुंकू लावलेलं आहे.
काढा ना.
त्या मंदिरात एंट्री करतोय आपण. हे समोरच आहे.
उजायला व्हायला खोबरे घ्या, 10 रुपयाला अग्रार खोबरे घ्या, अग्रार खोबरे घ्या. घ्या खोबरे घ्या, 10 रुपये ग्रार खोबरे घ्या. देव खोबरे घ्या, 10 रुपयाला अग्रार खोबरे घ्या, अग्रार खोबरे घ्या.
समोर मंदिर आहे.
आपले बालगोपाळ आणि मोठी मंडळी सगळे भगवान शंकर यांच्या गाण्यावर मंत्रमुग्ध झाले. आणि आता आपण पोहोचलोय किल्ले पन्हाळा गडावर. तर मित्रांनो, आपण आता किल्ला बघायला जाऊ. पहिले गाडी.
भूक लागली सर्वांना, तर आता पाटोबा झुणका भाकर केंद्र इथं आपण जेवायला बसलेलो आहे पन्हाळा गडावर.
दीदी काय होत आहे?
50 रुपयाचं ताट आहे, बेसन, एक भाकर, दही, मिरच्या, हे सगळं आपल्याला इथं मिळणार आहे 50 रुपयाच्या ह्याच्यात.
मळमळ वगैरे मग
आणि एक्स्ट्रा भाकर लागली तर 20 रुपयाची तुम्हाला एक्स्ट्रा भाकर इथं दिली जाणार
गोड खाय ना चिटणी
आहे. समोर आता ते बनवत आहे पिठलं, हे बनवू लागले. हे आपले सगळे लोक बसलेले आहे, कोणी मोबाईल खेळत आहे, कोणी काही खेळत आहे.
घरी खायचं नाही ना.
कसे तोंड झाले, भुके करता आतुर झालेले.
हे कोणाचं
<laughs> भूक लागली गुणाला.
भुकेमुळे पोट दुखतं म्हणे.
हे दही आहे, चटणी आहे, कांदा आहे, एक भाकर आहे. आता ताट लावले जात आहे आता आपले. इकडे तयारी चालू आहे जोरजोरात.
जोरात चालू आहे ना.
हा, यांचे आपण यांच्याकडे जेवण करतोय आता. हे बघा, हे ताट आलेलं आहे आपलं आता. हे भाकरी आहे, बेसन आहे, दही आहे, चटणी आणि हा कांदा आहे. हिरकणीचं ताट आलेलं आहे.
काय ना.
हे बघा, हे जेवण आता आपण जेवण करतोय. गुणवंताचं जेवण आलेलं आहे, जेवायला बसलेलं आहे गुण. किल्ल्याच्या आतमध्ये जातोय आपण आता. इथून किल्ल्यास सुरुवात आहे, इथून मध्ये जातोय आपण. हे पाय, हे विहीर ती इथली. हं, चला. काय अरे इथं चालतच आहे ही.
हा ना, विहीर आहे ना ती. उतरा उतरा धीरे धीरे. हे बाई इथं खाली विहीर आहे. इकडे इकडे सगळे खाली. हे बाई खाली विहीर आहे. हा इकडे इकडे मागे वा सगळे, तुम्ही येऊ नका खाली. हे बाई विहीर आहे, विहिरीत हे पाणी इथपर्यंत. विहीर आहे, विहीर पाणी ते तिथपर्यंत पाणी आहे. हा हो विहीर आहे ना, इथपर्यंत पाणी आलेलं आहे ते.
याच्या खाली विहीर.
आता आपण सज्जा कोटीकडे आलेलो. आता सज्जा कोटीचं जे कडा आहे तो बघायला आलो आपण. आता तिकडे जाऊया. आता सज्जा कोटीकडे बांध दाखवलेला सज्जा कोटीकडे जाणार रस्ता. हे बघा गेट आहे इकडून. इकडून आता आपण सज्जा कोटीला जातोय.
सज्जा कोटी. हिरकणी आणि मी दोघे जण चालले सज्जा कोटी बघायला. हिरकणी हे बघा किती मोठं आहे. हे बघा, हे समोर जी दिसते ही सज्जा कोटी आहे.
बापरे
बघा हे कोट कडा आहे.
पप्पाच्या मंदिर
बघा, खाली गाव आहे.
सज्जा कोटी.
हा समोरचा किल्ला आहे रे तो. मग
इकडे या. पप्पा
गुणवंत चालतोय बघा पुढे. गुणवंत घेऊन जातोय आपल्याला सज्जा कोटीकडे. त्याच्यामागे आपण चालतोय सगळे. थांबा रे, थांबा रे, पडू नका रे.
हाय मी पण शिवाजी महाराजचा किल्ला आहे वाटतं बरं का? नाही रे, हा नाही पण सजा कोटी आहे.
सजा कोटी.
हा बरोबर. हा काय भेटेल त्याच्याने? विद्या विद्या मध्ये चालायचं आहे का? मध्ये चालायचं? खूप पडू नका दंड भेट. वरती चालायचं का?
आता सज्जा कोटीच्या वरती चढतोय आपण.
आता सज्ज कोटी. हॅलो, इथं होते वाटतं. आपला रूम राहायचा.
हो इकडे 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 तुम्ही दोघी मागे.
मागे जास्त उंच नाही आहे.
हे घर उंच.
हा पप्पा दाखवा ना पोरे.
मग 10 रुपये लागणार आहे ना.
काही गरज नाही.